पुसदमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवडणूक पूर्व आढावा बैठकीस उत्स्फूर्त प्रतिसाद. पक्ष एका परिवाराच्या तावडीतून मुक्ती, निरीक्षक अफजल फारुखी यांचे स्पष्ट विधान. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पूर्वी एका विशिष्ट परिवाराच्या तावडीत होता, मात्र आता हा पक्ष सर्वसामान्यांचा झाला असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सत्ता स्थापन करण्याचा आत्मविश्वास पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष व यवतमाळ जिल्हा निरीक्षक अफजल फारुखी यांनी व्यक्त केला आहे. पुसद येथील हॉटेल अनुप्रभा येथे पार पडलेल्या निवडणूक पूर्व आढावा बैठकीत ते मार्गदर्शन करीत होते. त्यांनी सांगितले की प्रदेश सरचिटणीस शरद मैंद यांच्या नेतृत्वात पक्ष सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचत असून गाव तिथे शाखा या संकल्पनेद्वारे तालुक्यातील प्रत्येक कोपऱ्यात संघटना मजबूत केली जाईल. विशेषतः माळपठार भागात पाणी पोहोचवण्यासाठी जिल्हा परिषदेमध्ये सत्ता मिळवणे अत्यावश्यक असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. यावेळी जिल्हाध्यक्ष वर्षाताई निकम म्हणाल्या की पेरणीचा काळ, त्यानंतर येणारे सण आणि लगेचच निवडणूक हे लक्षात घेता कार्यकर्त्यांनी वेळेचे भान ठेवून काम सुरू करावे. दलित, मुस्लिम, आदिवासी समाजातील जागरूक मतदारांना आपलेसे करणे ही यावेळची प्रमुख जबाबदारी आहे, असेही त्या म्हणाल्या. शहराध्यक्ष डॉक्टर अखिल मेमन यांनी यावेळी माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक व सुधाकरराव नाईक यांच्या काळातील कार्यप्रणालीचे स्मरण करत सध्याच्या नेतृत्वावर सडकून टीका केली आहे. त्या काळात पाण्याची कमतरता भासू दिली नव्हती, मात्र आता लोक हे साधे पाणी सुद्धा नागरिकांना देण्यात अपयशी ठरत आहेत, असा घणाघाती त्यांनी केला आहे. या बैठकीत प्रदेश सरचिटणीस शरद मैंद यांनी प्रास्ताविक करताना सांगितले की विधानसभेच्या निवडणुकीत मतदारांनी भरभरून पाठिंबा दिला होता. त्या विश्वासाची उतराई करण्यासाठी आणि पुसद मतदारसंघात विकासाची गंगा वाहण्यासाठी पक्ष आगामी निवडणुकीत स्वबळावर लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तर या बैठकीत उपस्थित मान्यवर अनुकूल चव्हाण, संचालक, जिल्हा मध्यवर्ती बँक, प्राध्यापक नलिनी ठाकरे चौधरी, जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष, सौ सुनीता भोयर, साहेबराव ठेंगे, जिल्हा उपाध्यक्ष, नाना जगावकर, जिल्हा सरचिटणीस, दीपक जाधव, जिल्हा सरचिटणीस, अनिल ठाकूर, ॲडव्होकेट भारत जाधव, शहर कार्याध्यक्ष, नाना बेले, तालुका अध्यक्ष, सतीश जाधव, जय दळवी, परमेश्वर जयस्वाल, स्वप्नील जयस्वाल, दीपक तायवाडे यांच्यासह असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पुसदमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतलेली ही बैठक कार्यकर्त्यांना नवी ऊर्जा देणारी ठरली असून येणाऱ्या निवडणुकांसाठी जोरदार तयारीचा शुभारंभ झाल्याचं दिसून येत आहे.
निर्भीड बातमीपत्र, सत्य आहे ते दिसणारच. जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ म्हणजेच वेद न्यूज.